दुशाचं मैदान चालू आहे अंबवडे या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये पेडगावच्या फाटीवर मैदान चालू आहे. त्या मैदानात आज बकासूर पळाला आणि बकासूर कोणत्या गटात पळाला आणि काय झालं सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. आज खरंच बकासूरसोबत जो बैल होता तोच पळाला. आज बकासूर खऱ्या अर्थानं नाही पळाला, जसा म्हणावं तसा पळाला नाही आहे बरं का. आपण नेहमीच आपला बकासूर ज्यावेळेस हरतो त्यावेळेस कारणे देतो, परंतु नाही आहे आज तसं नाही घडलं. तो बैल आज खरंच जीव तोडून बकासूरच्या शेजारचा पळाला. नक्कीच आज थोडासा आपला बकासूरच कमी पडला असं दिस दिसतच होतं, परंतु शेवटी हार आणि जीत आहे खेळाचा पैलू असतो. नक्कीच बकासूर कमबॅक करेल, लवकरच कमबॅक करेल बकासूर. एका पराभवाने त्याचं अस्तित्व संपत नाही आणि संपणारही नाही आहे. लक लवकरच कमबॅक करेल उद्याच्या मैदानात बकासूर आपला. चला सुरुवात करूया. एक ते दहा गटात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, दहिवडीकरांचा चेडा भाई पळाला आणि त्याच्यासोबत पळाला खेडचा फाजीलराव. फाजीलराव आणि चेडाबाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला देतोय. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सोन्या ग्रुप चोराडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब आंबे बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा बावीस अकरा पिस्टन आज पळाला आणि त्या बैलांना दाखवून दिले या मैदानामध्ये तो पळण्यासाठी आलाय, जिंकण्यासाठी आलाय. खूप दिवस आराम केला आणि आज त्यानं कमबॅक केले. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा देतोय आज पिस्टन बावीस अकराला. आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय सांगितलं नव्हतं. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळेल, तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठ्या मैदानात मोठा वस्ताद असं त्याचं नाव आहे. असा हा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असलेला कळंबीकरांचा शंभू, अमित भाडळे यांचा शंभू आणि शंभू आपल्याला पळताना दिसला महाकाल ग्रुप वडूज यांच्या वादळसोबत. आणि नक्कीच या गाडीवरती ड्रायव्हर होते ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. आणि नक्कीच आज आप्पा ड्रायव्हर या ही गाडी शंभर टक्के फायनलला ठेवतील असं वाटते, कारण की कळंबीचा शंभू कोणत्याही मैदानात सुद्धा गुलालामध्ये असतोच. <clears throat> खूप साऱ्या शुभेच्छा शंभू आणि वडूज वादळला. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जांभुर्णी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, जांभुर्णीकरांचा निशान पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पळसखेडकरांचा रुद्रा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली निशान आणि रुद्राची गट क्रमांक चार मधून. गट क्रमांक पाचचा निकाल. पाच मध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे बदाम आणि संजाची प्रकाश नाना यांनी. आणि नक्कीच सुंदर अशी गाडी पळाली, सुरेख गाडी पळाली. खूप सारे शुभेच्छा बदाम आणि संजाला. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, भस्मासूर पळाला आणि गाडीची गाडी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा देतोय सोन्या ड्रायव्हरला.
गट क्रमांक सातचा निकाल. सातमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी बुट्टीभाई आणि दख्खनची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा बुट्टीभाई आणि दख्खनला. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ढवळ या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. घर गावचा साज पळाला ढवळकरांच्या शंभू आणि डमरूचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली दादा ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक नऊचा निकाल. नऊ मध्ये बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर आज खूप दिवसानंतर पळाला आणि बकासूरचा आज पराभव हा झालेला आहे. आणि नक्कीच हा पराभव जो आहे तो विंगकरांचा सत्याहत्तर सत्याहत्तर देवा आणि त्याच्यासोबत देवासोबत पळाला निमगावकरांचा सुंदर सुंदर आणि देवानं बकासूरच्या गाडीचा पराभव केलेला आहे नक्कीच. आणि बकासूरची जी गाडी पराभव करते ती चर्चेमध्ये येतात बैल, त्या बैलांना एक संबंध महाराष्ट्रामध्ये चर्चेत येतात नक्कीच. आता हे देवा आणि सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नक्कीच बकासूरचा आज आपल्या पराभव झालेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं खूप मन नाराज झालं. बकासूर सोबतचा बैल जो आहे तो जीव तोडून पळाला, परंतु बकासूर थोडासा कमी पडला, कारण आपण सतत आपल्या बैलाचं कौतुक करतो, करणारच शंभर टक्के देव आहे तो बैलगाडी क्षेत्रात, पण आज बकासूर थोडासा कमी पळताना दिसला. गाडीवरती ड्रायव्हर ते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. आणि नक्कीच बकासूर कमबॅक उद्याच्या मैदानामध्ये करेल. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर प्रेमी मी सुद्धा आहे, परंतु जो बैल जिंकतो त्याचं कौतुक केलंच पाहिजे, कारण की बकासूरच्या गटामध्ये निकाल चांगला घेतला त्या जोडीने. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी नरवणे या गाडीचा एक नंबर आला. धन्यवाद. हे होते एक ते दहाचे निकाल अंबवडे मैदानात. धन्यवाद.